श्री स्वामी समर्थ. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्याला दीप अमावस्या असे देखील म्हटले जाते. आपण आज या व्हिडिओमध्ये या दीप अमावस्याला दिव्याची पूजा कशी करावी, तसेच या दिवशी मुलांचा देखील औक्षण केलं जातं, तर मुलांचं औक्षण कसं करावं, मुलांना कोणत्या दिव्याने ओवाळावे, तसेच ही एक आरती म्हटल्याशिवाय ही दीप अमावस्याची पूजा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती या दीप अमावस्याची पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या दीप अमावस्याला काय काय केलं जातं. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी या दिवशी दीप अमावस्या आहे. तसेच गुरु पुष्यामृत योग देखील आलेला आहे. म्हणून या आषाढ अमावस्याला अत्यंत दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. या अमावस्येच्या दिवशी लोक झाडांची, दिव्यांची पूजा करतात, तसेच पितरांच्या नावाने दान केले जाते, तर्पण केलं जातं आणि पितरांची देखील पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून त्याची आरस मांडून पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार या अमावस्याला दिव्याच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभ करोती कल्याणम म्हणायची पद्धत पूर्वोपार आहे, पण हल्ली लोक हे पूर्णपणे विसरले आहेत आणि अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगी बाळगावी असा हा एकच सूचक करणारा सण आहे. तसेच आषाढी अमावस्याला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा जो दिवा आहे ना, तर तो दिवा देवपूजा आणि पितरांची पूजा या दोन्ही हेतू जे आहेत तर ते साध्य करत असतो. या दिवशी कणकेचा दिवा हा दक्षिण दिशेला लावल्याने पितरांच्या वाटेतील अंधार जो आहे तर तो दूर होतो. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन ते जीव जे आहेत तर ते कणक खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याची देखील पूजा केली जाते. तसेच कणकीचे उकडलेले गोड दिवे बनवून नैवेद्य दाखवला जातो आणि सायंकाळी सर्व दिव्यांची आरतीही केली जाते. तर आता आपण या दीप अमावस्याला योग्य पद्धतीने दिव्याचे पूजन कसे करावे हे पाहणार आहोत. तर या दिवशी आपल्याला घरातील सर्व दिवे जे आहेत ना तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये समय असेल, पंती असेल, निरंजन असेल, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे किंवा पितळाचे दिवे असतील, तांब्याचे दिवे असतील, जेवढे दिवे तुमच्याकडे असतील, त्याचबरोबर चांदीचे, सोन्याचे, नवरात्रीमध्ये जर तुम्ही दगडी दिवे वापरत असतील तर त्या दिवशी दिव्यांना तुम्हाला बाहेर काढायचं आहे. कारण इथून पुढे आता खरी सणावाराची सुरुवात होत असते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि दिवे व आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चनामध्ये लागतात, तर मग हे सर्व दिवे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. छानपैकी त्यांना घासून काढायचे आहेत, धुवायचे आहेत. एखादा स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून घ्यायचे आहेत. त्याचनंतर देव्हाऱ्याच्या आसपास कुठेही म्हणजे समोर जागा असेल किंवा साईडला जागा असेल तर तेथे पाटावरती तुम्हाला दिव्यांना ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरस मांडायची आहे तिथे ते जागा तुम्हाला स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. छान पाट मांडावे, पाटावरती नवे वस्त्र अंथरायचे आहेत. त्यानंतर खाली व आजूबाजूला रांगोळी देखील तुम्हाला काढायची आहे. मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. प्रत्येक दिव्याखालील त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा त्या तांदळावरतील अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर दिवा हा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्हाला तांदूळ ठेवायचे नसतील तर तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकतात. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे. खाली तांदूळ घेऊन त्याच्यावरती हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ज्या आहेत तर ते ठेवायचे आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत तर त्या आपल्याला दोन वात करून एक वात आपण जसं बनवतो तसं तुम्हाला दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची आहे आणि जोडवात आपण ज्याला म्हणतो तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. जोडवातच असाव्यात, कारण बघा जीवाशिवाय एकरूपतेचे आणि अद्वितीयतेचे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोड सलामत राहावा म्हणून आपण जोडवात जी आहे तर ती लावत असतो. अशी त्यामागची एक म्हण आहे, म्हणजेच त्यामागचं एक कारण आहे. आता जोडवाती लावल्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल शक्यतो तिळाचेच घ्या. जर तिळाचे तेल नसेल तर इतर तेल तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्या दिव्यांच्या तोंड जे आहे तर ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा. पश्चिमेकडे आलं तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडेच ठेवायचे आहे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिव्या आहेत तर त्याचं तोंड येणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो, त्यामुळे आपल्याला उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला त्यावरील ठेवायची आहे. जर विड्याचा पान नसेल तर मग तुम्ही थोडाशा अक्षदा ठेवून त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मूर्ती नसेल तर मग तुम्ही एक सुपारी स्वरूप म्हणून गणपती बाप्पा ठेवले तरी चालेल. यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे पूजन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत तर ते दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्या दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे, वाती लावून घ्यायच्या आहेत आणि ते सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. यानंतर दिव्यांना सर्व आघाडा, फूल हे सगळं काही अर्पण करायचं. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र देखील अर्पण करायचं आहे.
जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी चालेल, पण शक्य जर असेल तर सर्व दिव्यांना तुम्हाला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. यानंतर दिव्यांना सर्व वस्त्र अर्पण करून घ्यायचे आहेत. धूप अगरबत्ती वळून घ्यायचे आहेत. वस्त्रमाळ कधीही एक हळदीने एक कुंकवाने रंगवली असते अशीच वस्त्रमाळ अर्पण करायची असते आणि दिव्याची छान आरस सजवायची आहे. दिव्यांची सेपरेट छान पूजा करा. गुरु पुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तरी ती वापरायची आहेत, त्यांना अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला सांगितलं की दुर्वांचं महत्त्व आहे. आघाड्याची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचे प्रतीक मानलं जातं. जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा म्हटलं जातं आणि मुलींना वंशाची पती म्हणतो, पंती म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा तुम्ही बघा दूध, गूळ किंवा लाह्या बत्तासे, पेढे किंवा लाडू जे आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता. त्या सगळ्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. हात जोडून शुभ करोती कल्याणम म्हणायचं आहे. त्यानंतर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याची भरीव चौकानं करायची आहे. त्यानंतर नैवेद्याची वाटी ठेवा. नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी फिरवायचं आहे. नैवेद्य समर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे आणि नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्याची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता समजा तुम्हाला दिव्याची वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ती काडीने किंवा इतर कोणत्याही साहित्याने वात पुढे करायची नाही. यासाठी तुम्हाला खडीसाखर किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. फक्त दीप अमावस्याला नाही तर इतर कधीही जर तुम्ही दिव्याची वात पुढे करत असेल किंवा वरती करत असेल तर एखादा गोड पदार्थाचे करावी. आयुष्यातील अंधार निघून जाऊन प्रकाशाचे आयुष्य उजळावे अशी दिव्यांसमोर राहून प्रार्थना करायची आहे. अशी दिव्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्याची आरती व दिव्याची नामवली देखील म्हणायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर ती आरती आणि नामवली देणार आहेत, तिथून पाहून तुम्ही म्हणू शकतात. आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा देखील लावायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर बऱ्याच भागामध्ये कणकीचे दिवे बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कणकीचे दिवे जे आहेत तर ते तुम्ही नुसते गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, त्यामुळे थोडीशी हळद टाका, मीठ टाकायची गरज नाही. आणि यानंतर एक मुखी दिवे लावायला तुम्ही बनवून घ्यायचे आहेत किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचे पीठ घेतलं, त्यामध्ये गुळाचं पाणी करून तुम्ही गोड दिवे देखील बनवू शकतात. दीप अमावस्याला गोडच दिवे बनवले जातात. जशी तुमची पद्धत असेल त्यानुसार तुम्ही कणकीचे या प्रकारचे दिवे बनवू शकतात. यामध्ये तुम्ही 5, 7, 9 किंवा 11 याप्रमाणे दिवे जे आहेत तर ते बनवू शकतात.
आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं असतं, त्यामध्ये फुलवात लावायचे असते, कारण या कणकीच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आहेत प्रज्वलित केलेले आहेत तर त्या दिव्यांनी पूजा केलेली आहे, तर या पूजेला वळवायचं असतं. आणि म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा देखील वापर करायचा नाही. बघा, मनुष्याला म्हणजेच मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि दिव्याला कधीही तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी जर आपल्याला कोणाचा औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचाच दिवा वापरायचा आहे आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरंजनाने ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने दिवा कधीही ओवाळायचा नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालून या कणकेच्या दिव्यांनी तुम्हाला जी आपण पूजा केली आहे, दिवे मांडले आहेत तर त्या दिव्यांना ओवाळायचं आहेत, कारण आपण अग्निदेवतेचे पूजन करणार आहोत. आता शेवटी दिव्याची कहाणी ऐकायची असती. ही कहाणी शॉर्टकटमध्ये देते. दिव्याची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्याची पूजा जी आहे तर ती पूर्ण होतच नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे, मग तो नैवेद्य आपला लाह्याचा असेल किंवा दुधाचा असेल तर तो आपल्याला घरातील सर्वजण जे आहे तर ते प्रसाद म्हणून खाऊ शकतात. ही पूजा जर तुम्ही सकाळी केलेली असेल तर संध्याकाळी दिवे लावायची जी वेळ आहे तर त्या वेळेला परत या दिव्यामध्ये तेल टाका आणि परत संध्याकाळी हे दिवे जे आहेत ते प्रज्वलित करा. आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यांना हळदी कुंकू वाहून परत एकदा नमस्कार करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभ करोती कल्याणम प्रार्थना म्हणून घरातले जे काही सर्व मुलं मुली असतील त्यांना आपल्याला औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावरती किंवा पाटावरती बसवतो, त्यांच्या कपाळी आपण हळद कुंकू अक्षदा लावत असतो, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ मुलाच्या तोंडामध्ये टाकतो. अशाच प्रकारे घरातले सर्व मोठे मुलं असतील, छोटे मुलं असतील किंवा मुली असेल तर त्यांची पूजा ही आपल्याला करायची आहे. कारण मुलं आणि मुली हे वंशाचे दिवे असतात, मुली वंशाच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहेत तर ते वंशाचे दिवे असतात. म्हणून दीप अमावस्येला या दिवशी मुलाच्या औक्षण जे आहे तर ते आवर्जून केलं जातं. त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. त्यामुळे आपल्याला घरातील मुलांचेही सुद्धा तुम्हाला पूजन करायचे आहेत. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक घ्या, त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि या दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. एकच दिवा घ्यायचा आहे, 5 किंवा 7 दिवे तुम्हाला बनवायची गरज नाही. एकच दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि त्याच दिव्याने तुम्हाला तुमच्या घरात 2 मुलं असेल, 3 असेल, सर्वांना तुम्हाला याच दिव्याने ओवाळायचं आहे. मुलांच्या कपाळी गंध लावा, गंधावरती अक्षदा लावायचा आहे, एखादा गोडाचा पदार्थ या मुलांना खाऊ घालायचा आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त जेव्हा आपण घरामध्ये अशी दिव्याची रास मांडून पूजा करतो तेव्हा ते पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्यांना गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवांना पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यशाशक्तीने मी माझ्या साध्या भोळ्या भक्तीने मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही चूक झाली असेल तर माझ्याकडून तर अशी क्षमा जी आहे तर ती आपल्याला पूजामध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहेत तर आपल्याकडून काही ना काही चूक होतच असते. शेवटी माणूस हा चुकीचा पुतळा आहे. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्याची जी आरती आहे तर ती आरती आपल्याला म्हणायची आहे आणि या पूजेची उत्तर पूजा सांगता जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी करायची असते. आंघोळ झाल्यानंतर सकाळी फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे तर तो प्रसाद म्हणून आपल्याला त्याच दिवशी संध्याकाळी किंवा उत्तर पूजा केल्यानंतर खायचा आहे. जे दिवे आहेत तर ते व्यवस्थित स्वच्छ करून आपल्याला पुन्हा वापरायचे आहेत. जेव्हा आपण पूजापाठ करू तेव्हा पूजेमध्ये दिवे वापरायचे आहेत. जे काही कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत तर ते त्यातील वाती काढून घ्यायच्या आहेत आणि ते दिवे आपल्याला नंतर गाईला खाऊ घालायचे आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. किंवा बऱ्याच ठिकाणी हे गोड दिवे बनवले असतात, उकडलेले असतात आणि म्हणून बरेच जण या दीप अमावस्येला संध्याकाळी पूजा झाल्यानंतर हे दिवे जे आहेत तर ते प्रसाद म्हणून देखील खात असतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला या दिव्याची विल्हेवाट लावायची आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजनाचा आत्म्याला शांती मिळते असं मानलं जातं. त्या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांती होत असं देखील म्हटलं जातं. तसेच या दिवशी केळी, पिंपळ, लिंबू तसेच तुळशीचे रोप देखील लावलं जातं. काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील केल्या जातात. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापापासून मुक्त केले जाते असं म्हटलं गेलं आहे की त्यामुळे आपल्याला आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तसेच या आषाढ अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावल्याने खूप शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात एक लवंग हा आवर्जून टाकायचा. या वृक्षाला प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे देवीला लक्ष्मी प्रसन्न होते आणि प्रखर पितृदोष हा दूर होतो. तसेच या दिवशी भगवान शिवांची देखील पूजा केली जाते. शिवलिंगावरती काळे तीळ, बेलपत्र, दुधाने तुम्ही अभिषेक करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच या दिवशी कुत्र्याला गूळ आणि पोळी आवर्जून खायला द्या, कारण या दिवशी आपले पूर्वजन हे कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटतात येत असतात, जसे की कावळा, कुत्रा किंवा गाय यांच्या स्वरूपात ते आपल्याला भेटत असतात आणि त्यांना जर आपण या काही वस्तू खाऊ घातल्या तर ते आपल्या जीवनातील सर्व संकट जे आहेत तर ते नाहीसे होत असतात.
तसेच जवळ नदी असेल आसपास तर जेथे तुम्ही पिठाचे गोळे जे आहेत तर ते आवर्जून नदीमध्ये सोडा. जेथे तलावामध्ये जे मासे असतात तर ते पिठाचे गोळे खाऊ लागतात आणि ते खूप शुभ मानलं जातं. आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळत असतो. आपल्याला जीवनात सुख आणि समृद्धी आहे तर ती देखील नांदत असते. तर अशा पद्धतीने पूजा केल्याने आपल्याला घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी नकारात्मक ज्या आहेत तर ते दूर होते. आपल्या आयुष्यातील अंधार जो आहे तर तो देखील नष्ट होत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार आहे. नंतर भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.